श्रावण मास सुरू झाल्यानं भाविकांची गैरसोय होत असल्यानं अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख तसेच माजी नगराध्यक्ष अरविंद शिवलिंग वाळेकर यांच्या संकल्पनेतून प्राचीन शिवमंदिरात जाणाऱ्या आणि येणाऱ्या भाविकांसाठी मोफत रिक्षा सुरू करण्यात आल्या. श्रावण महिन्याच्या पहिल्याच सोमवारी ही मोफत सुविधा भाविकांसाठी सुरू करण्यात आली आहे. प्राचीन शिवमंदिराचा इतिहास पाहता आजही या मंदिरात खास करून श्रावण महिन्यात दर्शनासाठी भाविकांच्या रांगच रांगा लागतात. यावेळेस भाविकांची प्रचंड गर्दी रेल्वे स्थानक परिसरात तसेच रिक्षा स्टँडला होत असते. अगदी ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच मुंबई परिसरातून भाविक येथे दर्शनासाठी मोठ्या आस्थेने येत असतात. मात्र रिक्षा किंवा वाहन मिळत नसल्यानं अनेकदा शिवभक्त पायी चालत प्रवास करत असतात. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुषांचा मोठा समावेश असतो. नेमकी हीच गैरसोय ओळखून शिवसेनेच्या वतीने विशेष करून भाविकांसाठी मोफत सेवा सुरू करण्यात आली आहे.
अंबरनाथ शिवमंदिर हे एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. गेले अनेक वर्ष या शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण करणे, तिथे शिवमंदिर फेस्टिवल करणे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे गेले अनेक वर्ष करतायत. म्हणून अंबरनाथच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये या मंदिराची ख्याती वाढत चालली. त्यामुळं आज मंदिराच्या परिसरामध्ये जी गर्दी आहे, लोकांना वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक दर्शनाला येतात. उद्या काही दिवसांनी शिवमंदिर परिसराचं सुशोभीकरण झाल्यावर या मंदिर परिसरामध्ये नागरिक ओंकारेश्वर, उज्जैन अशा प्रकारचं हे मंदिर आपलं होणार आहे. त्याकरता जो दमदारपणा पाहिजे तो खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पाच वर्षात सांग दाखवला आहे. लोकांनी गेली पंधरा वर्ष या शिवमंदिरसाठी काहीही केलेलं नाही, परंतु पाच वर्षामध्ये ओंकारेश्वर आणि अशा धर्तीवर या शिवमंदिराची ख्याती वाढत चालली आणि या मंदिराचं सुशोभीकरण झाल्यावर साधारण एक दीड वर्षांनी, दोन वर्षांनी त्याचं काम पूर्ण ज्यावेळेस होईल त्यावेळेस या अंबरनाथचं नाव देशभरात नव्हे तर इतर देशांमध्ये सुद्धा जाईल. एवढं चांगलं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि शिवसेना शहर शाखेने केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आज या मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत काही रिक्षा ठेवलेल्या आहेत, त्यांना प्रसादाची सोय केलेली आहे. अनेक गोरगरीब नागरिक या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतील आणि त्या परिसरात चाललेलं काम बघतील आणि त्याचा आशीर्वाद आम्हा सगळ्यांना मिळेल, या अंबरनाथकरांना मिळेल. हीच एक आजच्या या कामाची हे आहे. सोम दर सोमवारी आम्ही सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी नागरिकांची सेवा करण्यासाठी इथे रिक्षा, त्यांना लागणारा नाश्ता, चहा पाणी आम्ही करणार आहोत. आणि म्हणूनच आजचा हा उपक्रम आम्ही खूप आनंदामध्ये त्याचं स्वागत केलं आणि त्याची सुरुवात करून दिलेली.
सर, साधारण किती ते किती वाजेपर्यंतचा वेळ आहे?
सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत ही सेवा चालू राहील. जर गर्दी जास्त राहिली तर शनिवार रविवार आम्ही करू, परंतु दर सोमवारी तर नक्कीच या रिक्षांचा लाभ सगळ्यांना मिळणार आहे.